नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
अच्छा हो,
आणि आज आपण जातोय वान लावायला. वान म्हणजे एक पारंपरिक कोकणातील मासेमारीचा प्रकार आहे, जो खाडीमध्ये भरती ओटीच्या पाण्याचा अंदाज आणि वापर करून
बाबूला मागे एक बसव, दोन बसव.
भाऊ बस मागे.
लावलं जातं. तर हे वाण कसं लावतात आणि त्यामध्ये आपल्याला किती मासे भेटतात, चला तर मग बघूया.
देव
स्टेअरिंग कशी फिरवेल पण हा?
ए बाबू, तुझी उंची पुरेल का या गाडीवर?
सर आडवा घे. अजून एक ठेव, ठेव का अजून एक, अजून एक ठेव. काय वरती ठेवतो, हा आडवा ठेव, राहील घे,
काय माहितीये काय, त्याची स्टेअरिंग फिरत नाही आहे.
आरामात जा फक्त.
जाते खाली.
जाईल खाली,
खाली जात काय?
जाईल खाली गाडी. जाऊया.
आपली गाडी
हा
चांगला आहे, माझी गाडी आहे.
का?
पुढे रस्ता नाही, पुढे काय दगडाची.
हा ते पण आहे.
कशाला आपण ऑपरेटिंग करायची सांगायचं नाही.
इथं थांबव, अजून पण पुढे जाईल.
वाहनासाठी लागणाऱ्या रश्शा, जाळी हे सगळं सामान घेऊन आपण आता आपल्या खाडीवर जातोय आणि तिकडेच आता जाळं लावायचं
स्टँड पाहिजेच ना गाड्यांना.
मग
काम चालू होणार आहे, कारण पाणी ओटीच्या खाली गेलेलं आहे. आत्ताच जाळं लावून ठेवू शकतो आणि तेच जाळं आपल्याला उद्या परत वरती उचलायचं. हे काय कसं काय होतंय ते आता मी तुम्हाला रीतसर दाखवत जाईन की आता ही जाळी पूर्ण घेऊन जातोय आम्ही सगळी. ते आता पुढे जाऊन सगळं पूर्ण खाडीत पाणी सुकलेलं आहे, तिकडे खांबे रोवलेले आहेत, त्या खांब्यांना इथं बांधून ठेवणार.
उद्या सकाळी नानू आहे काय? उद्या सकाळी पण संध्याकाळी हे वाण उचलणार ना?
सकाळी किती हाय टाईट कितीची आहे? पावणेची आहे ना? 11:45ची पावणेची आहे.
12:30ला पाणी फुल होईल.
12:30ला ना? 12:30ला पाणी.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जातोय वाण लावायला. आपले मित्र वगैरे मंडळी सगळे आहेत, हे बघा मागे थोडे आहेत, इथे बाबू आहे, रुपये वगैरे तिकडे पुढे गेलेत. आज चेपून ठेवणार आहे आणि उद्या उचलायचं आहे. बघूया काय मजा येते.
हा कुठला आणलास लाल? एक एक झाला की दोन दोन टाकायचे असं.
ह्याच्या जवळ दगडाच्या लाईन मध्ये.
काल रुप्या आणि नानूने मिळून हे खांबे तर रोवून घेतले होते. आज हे जाळं आता आपण वरच्या बाजून, आता ही पुढची जी समोर जागा दिसते तुम्हाला, त्या बाजूने पूर्ण दुसऱ्या टोकापर्यंत सोडायचं काम चालू आहे आता. हे जाळं सोडल्यावर पण खूप काम आहे, खूप मेहनत लागते मित्रांनो या मासेमारीला, पण रिझल्ट पण तसेच भेटतात.
नानू काय काय गावतं रे ह्या वानात? आपल्याला काय काय गावू शकतं
कोकेर, ताऊज, तांबोशी, पालू,
आणि किती लांबपर्यंत असतं हे?
बोयर.
किती किती जाळं आहे ते?
हा जवळजवळ 150 175 मीटर आहे
हे इकडनं पूर्ण
आणि टाईट जवळजवळ 3 मीटरची आपली त्याची हो उंची.
3 मीटर उंच.
हा पूर्ण चिखल आहे मित्रांनो. हे चिखलातनं आता त्या साईडपर्यंत जाळं लावणार आहे. हा इकडे आता नॉर्मली जाळं ठेवून झालेलं आहे, एक त्या टोकापासून ते या टोकापर्यंत पूर्ण जाळं लावून झालं की दाखवतो काय होतंय. आणि हे ऑयस्टर्स बघा, म्हणजे आपले कालवं म्हणतात ना, कालवं बघा किती आहेत. चिखलात पूर्ण शूज राहील असं वाटतंय. हे बघा सगळे हे ऑयस्टर रॉक्स आहेत, पुढे पण सगळे ऑयस्टर रॉक्स आहेत. काय लोकेशन आहे जबरदस्त.
आपल्या जाळ्याचा एक पदर आपण हा असा दगडांखालती अडकवून घेतोय, जेणेकरून ते जाळं तिथून हलणार नाही, एका बाजूने हलणार नाही. आपल्याला ही दुसरी बाजू तर कामात घ्यायची आहे, म्हणजे वरती उचलायची आहे, पण एक बाजू आपली खालती नीट राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये काही गॅपिंग नाही आली पाहिजे. हे काम सगळ्यात इम्पॉर्टंट असतं, कारण दगडामध्ये जर गॅप्स असतील तर त्यामधून जाळं उठेल तिकडे आणि त्यामधून मासा जायचे खूप जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळे हे सगळ्यात इम्पॉर्टंट काम आहे दगड लावायचं, जेणेकरून जाळं एक साईड पूर्ण आतमध्ये जाईल. ह्याला जाळं पूर्ण असं बोलतात. तर बघा हे कसं करतायत नानू वगैरे पूर्ण एकदम प्रॉपरली करतायत की जेणेकरून ते दगड हलले नाही पाहिजे एवढ्या टाईटच्या प्रेशरने पण.
राहू दे तिथे ठेवलीस ना, राहू दे राहू दे राहू दे राहू दे, थांब, राहू दे, पाणी निवड होऊ दे. ऐकलंच काय, हे पाणी निवड झालं ना की.
बघ एक एक दगड नीट लावायला पाहिजे तर जाळं उठणार नाही आणि खालतून मासे जाणार नाही.
दिनेश झाली रशी फिरून झाली. हा बाबूला पण शिरवट टाकून घे इकडून.
बघ ही रस्सी दिसते ना, ही जाळ्याची रस्सी आहे, त्याच्यावरती हे बसले ना बघा दिसते लाईनमध्ये
ती काढ, ती काढ, मधली काढ, काढ ती बारकी, हिला सारखं तिला टेकून घे.
दगडी नीट बसवून घेत आहेत. हे पूर्ण आपल्याला एकदम शेवटपर्यंत करायचं, लास्टपर्यंत. आकाश भाऊ आपले जाळा आता जोडतायत, जे आपण जाळ्याचे पीस पीस आणले होते.
आकाश काटावर घेऊन हा दोन्ही साठी चार चार अंगला समोर झाले, दोन तीन दोन तीन अंगला हे सोड असं एकदम काटावर घेऊन, म्हणजे ताणली ना तरी हे नाही होणार ते.
करून झाला.
काय चांगला
कुठे मारलेलं
तू त्याला वडून घे जरा खांबाला.
आता हे काय करताय?
हे आता आपली खाली पुरून ठेवायचं.
एक बाजू पुरून ठेवणार.
हा, एक बाजू पुरून ठेवायची. हे नाही ना.
तू बघ, हे तिकडे बघ.
खाली लावतो ना हे.
ए रुपया, ही रशी कशाला लावताय?
रशी जाळं बांधायला.
वरती जाळं अडकवणार याला.
मी काय म्हणतो रुपया, हे नंतर असं हे करताना पाणी पोहत जाता तुम्ही खाली.
हा,
इकडनं आता तिथपर्यंत पोहत जाणार हे वर जाळं उचलताना.
जाळं आता पूर्ण उचलायचं नाही, खालीच ठेवायचं. त्याला रशी बांधून याला नाही, आता नाही, पाणी भरल्यावरती वर करायचं.
म्हणजे आता हे बांधायचं नाही वर? नाही.
खालती जाळं दाबून ठेवायला ह्या दगडी लावून घेत आहेत. तिकडे रस्सी कमी पडली, मी रस्सी घेऊन चाललोय. हे बघा, 4-5 जॉईंट आहे. मित्रांनो, बघितलात ना किती मेहनत आहे ह्याला. तर हे जवळजवळ नाही म्हटलं तरी 300 मीटरचं अंतर असेल, 200-300 मीटर तेवढं अंतर हे जाळं उचलायला पोहत जाणार. जेव्हा पाणी भरेल तेव्हा तिथपर्यंत. आता पहिले हे जाळं ले करायचं, खालती टाकून घेत आहेत. त्याच्यानंतर जेव्हा पाणी भरेल, आज तर नाही भरणार, उद्या पाणी भरलं की ते जाळं वरती असं वरती उचलून घेणार. मग ओटाला जसं पाणी खाली जाईल सगळे मासे इथे अडकतील, तर ते आपल्याला पकडायचे आहेत. तर बघू, उद्याचं तर शूट करणंच. आता पहिले जाळं लावतायत ते बघतोय. पुढपर्यंत आता बघूया कितीपर्यंत आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अंतर बघा केवढं आहे.
लोकेशन पण सुपर्ब आहे ना. इथे चिंगला पण नसतील ना?
काय
चिंगला, ती मोठी चिंगला, ते टायगर आपल्याला गावतात ते.
नाही
ह्या अशी रस्सी बांधलेली आहे, उद्या ही रस्सी उचलायची आहे आपल्याला. हे बघा, ही रस्सी अशी हे पोहत येऊन उचलणार आहेत.
केला साहिल.
आला हा कोणकडे बघून गेला साहिल.
साहिल.
ए मी नाही इकडे आलेलो.
हा बघ, हा आता मी ठेवला, मग तू कुठे ठेवला?
कुठला काय
अरे हा मी ठेवला आता, मग तू कुठे ठेवला?
पाचशे दगड्या काढा येत असतील तर.
नाही आला.
गाड्या कुठे गेला साहिल? पाचशे दगड्या त्या काढून ठेव आणि जरा जास्त एकदम बाहेर घेऊ नको, जरा जवळ घेत असेल रांगावर येते.
मला काय माहित नाही म्हणतो.
घ्या गं जरा. घ्या गं.
अरे करतो मला.
नाही गड गेली झाली.
कडक कडक घे, राहणार नाही नको पण. गाड्या आतमध्ये घे अजून, गाड्या आतमध्ये घे अजून. टाकली नाही
तोडून टाक ना. <laughs> तू पण भारी आहे.
बांधलेली आहे.
दात ना आपल्यावर नाव घालतो.
मी उलट वेगळं काहीतरी करतोय.
हे आता ह्याच्या पुढे जर नानू बरोबर जा कोणीतरी, मी तिथपर्यंत जाऊ शकतो.
ये आम्ही हाय,
जेवढा जमतोय तेवढं चल, बाकी पुढे बघतो.
तुला जमतं तेवढा ये.
बाकी
हा काय गोल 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 नाही करायचा आहे. आपण इकडे बघ आता.
चवली जोरात फिरवायला पण भीती वाटते.
हा आता धरलास ना असा,
राहणं जा कुठे तरी जायचं.
हे वर काढणे याच्यावर हा ठेव झाला. तिकडे जाऊ, तिकडे तिकडे चांगला आहे.
ये आता, ये ये आता इथं दाखवलं मी तुला एक.
नाही
तिथे मध्ये
दे.
जरा दाबून असं चेपून ठेव पाठीवर.
जरा जड जड दे मोठा चिखल.
पाठी ताबो, पाठी चिखल बघ, पायाजवळ दाबो, पायाजवळ बघ कसं बोललं ग येत नुसती.
पायात ना आधीला बघ.
याला तिथल्या तिथं गाडीला असा नुसता वरपटील तिथल्या तिथं.
दातार मारू का आता? आहे.
हा, तिकडे गेला पाहिजे
बांबू जरा जवळ घे असा पुढं.
बस हा, बस हा, तेवढंच.
पुढं
असं उचलून घे.
टाक इथं.
कुठे गेला चिखल? चिखल देतोय तर परत पालाला.
चिखलवाला,
काय मी इकडे आलो.
चिखल दे, चिखल दे ह्यातला पायातला.
चिखलवाला.
मी देतो.
बर.
एवढी हाव टाकायला लागला.
झालं.
हे खालची करपास पण काय
ही रशी तोडू काय?
ठीक आहे.
तुम्ही होता कुठं?
वरती पाठवलं तिकडं. दोन्ही ठिकाणी मारलं का एका ठिकाणी मारलं सुचन?
दोन ठिकाणी.
वरती पण मारलं ना?
खाली तीन मला वरती दोन.
वरती फिरवायला पाहिजे. आई झाड तुझ्या हातावर जायचा. हाफ मटर
इथपर्यंत तरी पाणी जात नाही.
हे हा घे. ह्याच्यावर
पातळ होत जातोय ना.
ह्याच्यात मासे पकडायला जास्त मजा येईल ना.
यामध्ये भारी लागलं ना,
वरपर्यंत असतात.
हा, गोल करून घ्यायला लागतं मला
चालायला लागतं.
हड.
पूर्ण ही वाली पूर्ण आहे ना.
अरे पहिल्यांदा लावले ना, पहिल्यांदा तेव्हा माहित नाही मासे कुठे आहेत किंवा काय ते.
हां
पूर्ण एवढं पाणी सुकलं, झाड मासा काहीच नाही. शेवटी आहे ना असं वारीत चालत गेलेलो ना मध्ये, तो चिखलाला पूर्ण भरलेले.
हां, हे ह्याला ह्याला पुरे थांबलेले होते असतील.
हा म्हणजे चिखलाला मध्ये मध्ये दगड आहेत बघ, त्याला मध्ये मध्ये घुसलेले सर्व.
हम्म हम्म.
ते सगळे हातान पकडायचे.
सर्व हाताने पकडलेले झाले.
तर मित्रांनो, आता हे पूर्ण जाळं लावून झालेलं आहे लास्टपर्यंत. तर हे उद्या पोहत येऊन एक ह्या बाजूने पोहत येणार, काही त्या बाजूने पोहत येणार आणि हे वरती बांधून घेणार जेव्हा पाणी फुल भरेल तेव्हा. आणि त्यानंतर पाणी जेव्हा खाली जाईल त्याच्यानंतर आतमध्ये जसे ह्याच्यातमध्ये इथे वगैरे मासे अडकले असतील ते आपण पकडणार. तर भेटूया आता उद्या.